केंद्रीय मंत्री नामदार रामदासजी आठवले यांचे निष्ठावंत आणि माजी महापौर विवेकरावजी कांबळे यांचे ज्येष्ठ चिरंजीव, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे युवक जिल्हाध्यक्ष माननीय श्वेतपद्म भैया कांबळे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक आरपीआय शहर जिल्हाध्यक्ष पोपटराव कांबळे, व्हीजेएनटी जिल्हाध्यक्ष अजित सागरे, जिल्हा कार्याध्यक्ष अरविंद कांबळे, I T sale जिल्हाध्यक्ष योगेंद्र कांबळे, मराठा आघाडी जिल्हाध्यक्ष संतोष जाधव, मिरज शहर अध्यक्ष अविनाश कांबळे, मिरज शहर उपाध्यक्ष सचिन सकटे, अभि कांबळे आणि आरपीआय मिरज शहर व सांगली शहर जिल्हा सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सहा जुलै रोजी कुरुंदवाड येथे चौथी पूर परिषद. शिरोळ तालुक्यातील पूरग्रस्त भागांना दरवर्षीच्या महापुरापासून कायमस्वरूपी दिलासा मिळावा यासाठी आंदोलन अंकुश संघटना आणि कृष्णा पूर नियंत्रण नागरी समितीच्या वतीनं मागील चार वर्षापासून सातत्याने जनजागृती केली जात आहे. या उपक्रमाचा भाग म्हणून यंदाची चौथी पूर परिषद रविवारी सहा जुलै रोजी कुरुंदवाड येथील कृष्णा संगम घाटावर आयोजित करण्यात आली असल्याची माहिती आंदोलन अंकुश संघटना व कृष्णा पूर नियंत्रण समितीच्या वतीनं पत्रकार परिषदेत देण्यात आली.
दोन हजार पाच पासून सलग येणाऱ्या महापुरामुळे शेकडो कुटुंबे उद्ध्वस्त झाली असून यावर कायमस्वरूपी उपाययोजना राबवण्याची मागणी सातत्याने होत आहे. या पार्श्वभूमीवर दोन हजार बावीस पासून पूरग्रस्तांसाठी आंदोलन अंकुश या संघटनेतर्फे पूर परिषदा घेतल्या जात आहेत. यंदाच्या परिषदेत आलमट्टी धरणाची उंची वाढ रोखणे, जागतिक बँकांच्या निधीचा योग्य वापर करून पूर नियंत्रण उपाययोजना यावर सखोल चर्चा होणार आहे. या परिषदेसाठी पूर अभ्यासक, पर्यावरण तज्ज्ञ आणि कायदे तज्ज्ञांना निमंत्रित करण्यात आलं आहे. आलमट्टी आणि हिप्परगी धरणामुळे निर्माण होणाऱ्या पूर परिस्थितीबाबत कायदेशीर लढा कसा देता येईल याविषयी मार्गदर्शन करण्यात येणार आहे. अनियंत्रित आणि बेकायदेशीर पाणी साठवणीमुळे दरवर्षी पाण्याचा विसर्ग वाढतो आणि महापुरासारखी स्थिती उद्भवते. त्यामुळे सरकारने कर्नाटक विरोधात ठाम भूमिका घ्यावी अशी या संघटनांची मागणी आहे. सरकारचे लक्ष या गंभीर समस्येकडे वेधण्यासाठी आणि जनतेला वस्तुस्थिती समजावून देण्यासाठी होणारी ही पूर परिषद अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. त्यामुळे रविवारी सहा जुलै रोजी सकाळी कुरुंदवाड येथील कृष्णा घाटावर होणाऱ्या या परिषदेला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आंदोलन अंकुश संघटना व कृष्णा पूर नियंत्रण समितीच्या वतीनं करण्यात आलं आहे. यावेळी आंदोलन अंकुशचे तालुकाध्यक्ष दीपक पाटील, राकेश जगदाळे, निवृत्त अभियंता प्रभाकर केंगार, निवृत्त जिल्हा अभियंता प्रदीप वायचळ, कृष्णा पूर नियंत्रण समितीचे संजय कोरे, निमंत्रक सर्जेराव पाटील, सेवानिवृत्त अभियंता प्रभाकर कुंभार, संभाजी शिंदे, अवधूत काळे, गोपाळ चव्हाण, दिलीप माने, अनिल हुपरीकर, रघु नाईक, उद्धव मगदुम यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
त्यांची मागणी असल्यामुळं अलमट्टीला ते पाणी अडवता आलं नाही, त्यांच्या उंचीला त्या ठिकाणी स्थगिती मिळाली. म्हणजे दोन हजार दहा पासून या ठिकाणी अलमट्टी सातत्यानं आपले मनसुबे या ठिकाणी तयार करत आहे आणि अलमट्टीची उंची वाढवण्यासाठी प्रयत्नात असताना आपलं शासन झोपी गेलेलं आहे. कुठेही सी डब्ल्यू सीच्या केंद्रीय जल आयोगाला त्यांनी या ठिकाणी विरोध केलेला नाही आहे, कुठलंही पत्र दिलेलं नाही. माहिती अधिकारात आम्ही माहिती विचारली तर महाराष्ट्र शासनाच्या कुठल्याही लोकांनी या उंचीवाढीला विरोध केलेला नाही असं आपल्याला निदर्शनास आलेलं आहे. हे निदर्शनास ज्या वेळेला आलं त्याच वेळेला आंदोलन अंकुश आणि कृष्णा महापूर समिती यांनी आम्ही ठरवलं की आपण हरकती घ्यायच्या. सगळ्यात मोठ्या प्रमाणात हरकती आपण घेतलेल्या आहेत. जवळपास साडेतीन हजारच्या आसपास हरकती आपण दोन जिल्ह्यातनं केंद्रीय ज-, जल आयोगाला पाठवलेल्या आहेत. त्यामध्ये पर्यावरणानं जी उंची ठरवून दिली होती त्या नियमाचा भंग करून अलमट्टीने या ठिकाणी उंची वाढवलेली आहे, हे निदर्शनास आलेलं आहे. कायदेशीर लढा लढावा राज्य सरकारनं म्हणून आम्ही राज्य सरकारला वेळोवेळी सांगत होतो सुप्रीम कोर्टात तुम्ही जायला पाहिजे. परंतु मुख्यमंत्र्यांनी अंकली येथे आले असता मागच्या वर्षी त्यांनी जाहीर केलं की गंभीर प्रश्न झाला तर आम्ही प्रसंगी न्यायालयात जाऊ. म्हणजे आपलं प्रशासन किती अजून गंभीर आहे यावरून लक्षात येतं. म्हणून जनतेचा रेटा असणं या ठिकाणी गरजेचं आहे, जनतेचा लढा या ठिकाणी देणं जनतेनं गरजेचं आहे. म्हणून या पूर परिषदेचं खऱ्या अर्थानं आयोजन केलं.